आज महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे वाशीमध्ये खोट्या मतदारांचं प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता की 20 ठिकाणी खोट्या मतदारांची नोंद झालेली आहे आणि घनसोली विभाग सुद्धा खोट्या मतदारांची नोंद झालेली आहे. आपण यांच्याकडे जाणून घेऊ की घनसोलीमध्ये कुठे कुठे खोट्या मतदारांची नोंद झालेली आहे.
घनसोली प्रभाग क्रमांक 9 मध्ये आपण बघू शकाल की वैभवशाली कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आहे. यादी भाग क्रमांक 217 आहे. या यादीमध्ये हे वेगवेगळ्या आडनावांचे, वेगवेगळ्या 14 आडनावांचे मतदार इथे आहेत. मेहराज इस्माईल सुर्वे, विजय भापकर, प्रशांत ठोंबरे आणि प्रत्येकाचा जर तुम्ही घर क्रमांक बघितलात तर A101, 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 म्हणजे एकाच एकाच पत्त्यावर एका फ्लॅटमध्ये वेगवेगळ्या आडनावांची नावं, वेगवेगळ्या 14 आडनावांची नावं या पत्त्यावर आहेत. त्याचप्रमाणे अजून एक गोष्ट की एकाच पत्त्यावर आम्हाला 34 मतदार सुद्धा आढळून आले. या सगळ्या मतदारांची यादी जेव्हा अंतिम मतदार यादी येईल तेव्हा आम्ही नक्की हरकती BLO आणि निवडणूक आयोगाकडे देऊ आणि त्याच्यावर नक्की कार्यवाही होईल.
एकाच घर क्रमांकावरती 101 मतदारांची खोट्या मतदारांची नोंद झालेली आहे आणि याची तक्रार या मनसे मनसैनिकांनी निवडणूक आयोगाला दिलेली आहे. आपण बघूया यातील किती नावं डिलीट होतात. संजय गुरव, सरकार राज.